मित्रांनो, आपण पाहू शकता डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील हे आता उपस्थित झालेले आहेत YB centre या ठिकाणी. मित्रांनो, आपण आता सध्या आहोत YB centre या ठिकाणी. थोड्याच वेळामध्ये श्रीनाथ केसरी या भव्यदिव्य मैदानाचा बक्षीस समारंभ सोहळा पार पडणार आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार आणि त्याचबरोबर आहे दुसरीकडं राहुल गोरे आणि महाराष्ट्राचा सगळ्यांचा आवडता लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळे, ते सुद्धा मुंबईमध्ये दाखल झालेत YB centre या ठिकाणी. मोहिल शेठ, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? नेहमी तुम्ही मैदानामध्ये बक्षिसं घेता, मात्र आज श्रीनाथ केसरीचं हे बक्षीस सोहळ्यात जो पार पडतोय तो मुंबईमध्ये YB सेंटरला पार पडतोय. अतिशय भव्यदिव्य असं नियोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
आनंद वाटतो खूप. एक वेगळेच वेगळं आगळं मैदान झालेलं आहे, त्यामुळं खूप आनंद वाटतो इकडे बक्षीस घ्यायला.
आज सगळे बैलगाडी मालक पहिल्यांदाच प्रथम मुंबईमध्ये अशा बक्षीस वितरण सोहळ्याला सहभागी होत आहेत, हा आनंद कसा आहे तुमच्यासाठी?
खूप आनंद वाटतो, सगळे बैलगाड्या मालक एकत्र आणि बक्षीस घ्यायला एवढे लांब आले, त्यामुळं आनंद हा जास्त आहे.
जास्त आहे. मित्रांनो, आपल्या समेत आता प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
खरं तर आजचा आनंद ह्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासातला सगळ्यात मोठा आनंद आहे, पण थोडंसं माझ्या मनात अजूनही शल्य थोडंसं बोचत आहे. तुम्ही का म्हणून विचारणारच पुढे, तर मी आता सांगतो तुम्हाला. ज्यावेळा फायनलला गाडी बकासूरची गाडी खाली गेली पळायला आणि एक नंबर तास लागलं, त्यावेळेला मला वाटलं की आज बकासूरचा काय दिवस नाही आणि तीच जर गाडी मधून असती तर हा आजचा आनंद असा गगनात मावला नसता माझ्यासाठी. खास करून मी बकासूरचा चाहता असल्यामुळं माझ्यासाठी हा आनंद सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला बैलगाडी क्षेत्रात आनंद असता आज.
पण BMW आहे की पुढच्या वर्षी आपल्याला?
कसं आहे की ठीक आहे, BMW आहे, पण कल का कल, आज जो है आज के ऊपर बात करने का कभी भी.
आज मित्रांनो, दादांनी आज आम्हाला सुंदर असं मुंबईचं दर्शन करून आणलं, त्याबद्दल दादांचा पण आभार आहे. आणि आता आपल्या समवेत अजून काय सांगाल ह्या सगळ्या
खरं तर हे माझं मुंबई हे माझं होम ग्राउंड आहे म्हणा की माझं स्पीच आहे, माझं होम ग्राउंड आहे. त्यामुळं इथे काय हे सर्व माझे मित्र आज आले ते, आणि खास करून सांगतो राहुल आप्पा गोरे, जे आम्ही गोरे गोरे म्हणून ज्यांना ओळखतो, राहुल आप्पा गोरे, त्यांनी हा सगळा बऱ्यापैकी आमच्या मित्रांचा योग जुळवून आणला. सर्वांना बोलवलं, जे जे येणार नव्हते त्यांना सुद्धा बोलवलं. मित्र ना म्हणून खरोखरच खूप चांगला माणूस आहे आणि मी मैत्री कशी करावी ती त्याच्याकडून शिकावी.
जिथे जिथं बकासूर फायनलला असेल किंवा ज्या ज्या मैदानात बकासूर येईल त्या त्या मैदानात राहुल दादा कायम असतो, काय सांगाल?
हो, खरं तर कसं आहे की हा बकासूरवरती प्रेम करणारा वर्ग जो आहे तो कधी म्हणजे बकासूर हरला किंवा जिंकला ह्या गोष्टीला विसरून जाणारा वर्ग आणि बकासूरवरती कायमच प्रेम करणारा. आणि मी माझ्या बैलगाडीच्या शर्यतीच्या 50 वर्षाच्या इतिहासातला सांगतो, असा बैल परत होणे नाही. भले आज कोणी पहिला नंबर केला, कोणी पाचवा केला, कदाचित जर त्या दिवशी गाडी 4 नंबर 5 नंबर या तासावरती असती बकासूरची तर आज तुम्हाला चित्र कदाचित वेगळं दिसलं असतं. पण जे आहे ते आम्ही मान्य करतो आणि पुढे जातो.
आजचा हा सोहळा कसा आहे, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला पहिल्यांदाच असा बक्षीस समारंभ सोहळा पार पडतोय जो मुंबईची राज्याची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी म्हणून ज्या शहराची ओळख आहे ते म्हणजे मुंबई या ठिकाणी पार पडतोय.
मी खास करून आपल्या बैलगाडी शर्यत ज्यांनी एवढी मोठी बैलगाडी शर्यतीच्या इतिहासात भरवली ते आमचे चंद्रहारदादा पाटील. आमचे काय म्हणते माहिती आहे का, याचं कारण सांगतो तुम्हाला. त्यांचे राजकीय गुरु स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आणि आम्ही आत्ताशी पाऊल ठेवलं त्या क्षेत्रात. आमचे पण राजकीय गुरु ज्यांनी आम्हाला मोठं केलं ते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर. म्हणून आम्हाला अजून ह्या चंद्रहारदादाबद्दल खूप खूप प्रेम जिव्हाळा कायम वाटतोय आणि दादानी इथून पुढं असंच बैलगाडी क्षेत्र उंचीवर न्यावं असंच मी दादांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
दादा, त्या गर्दीविषयी काय सांगाल?
बैलगाडीच्या इतिहासातीलच नव्हं तर मी सांगेल की आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातील एवढं पब्लिक किंवा एवढी गर्दी पहिल्यांदाच बघायला भेटली असं माझं मत आहे. आणि परवाच आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं, ज्या वेळा त्यांनी हेलिकॉप्टरमधून ते जेवढी गर्दी बघितली आणि साहेबांना एवढं भारी वाटलं की एवढं पब्लिक, ते बोलले की मी पहिल्यांदाच बघितलं. आणि खरंच हे इतिहासातील सगळ्यात मोठी गोष्ट असणार आणि हा इतिहास लिहिला जाणार.
लिहिला जाणार आहे. तो लिहिला गेलाय. बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये हा क्षण सुवर्ण अक्षरात आज पण लिहिला जाणार आहे.
म्हणजे मी तर तुम्हाला असं सांगाल की हे जे रेकॉर्ड आहे चंद्रहारदादाचं, हे रेकॉर्ड चंद्रहारदादाच मोडणार. मला असं वाटत नाही की चंद्रहारदादा सोडून कोण रेकॉर्ड मोडणार नाही. हे रेकॉर्ड चंद्रहारदादाच मोडणार. हे दादांचे खास कार्यकर्ते आहेत.
हां, सगळे आलेले आहेत, सगळे यायला सुरुवात झाली.
हो हो
थोड्याच वेळामध्ये बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
होय
दादा, तुमचं अभिनंदन, तुम्ही पण फायनल गुलालाचे मानकरी ठरलेला आहेत आणि आता थोड्याच वेळ
हो. गाडी खाली धावायला गेली बकासूरची आणि आमची फायनलला, त्यावेळेला मी बकासूरच्या जवळ गेलो, बाया पडलो बैलाच्या आणि सांगितलं की बैला म्हणजे बकासूरला की आज पहिला नंबर कर रे.
हां आणि त्याने दाखवलं करून.
दाखवून दिलं. गाडी कसं आहे, कडेनं पळणं आणि मधून पळणं यात खूप फरक आहे.
चालते, धन्यवाद दादा.
Thank you आबा.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बैलगाडी क्षेत्रातील पहिल्या महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीन उर्मिलाताई गायकवाड आहेत. उर्मिलाताई, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज YB सेंटरला आलाय. हा मातीतला खेळ आज शहरापर्यंत पोहोचला आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच मुंबई या ठिकाणी बैलगाडी मालकांचा बक्षीस सोहळा पार पडतोय 2000 श्रीनाथ केसरी 2025 मैदानाचा. काय सांगाल त्याविषयी?
ही 21वी सदी आहे, काही होऊ शकतंय. आणि चंद्रहार दादांनी करून दाखवलं की बाबा न माझ्यासारख्या महिलेला तर शक्यच नव्हतं मंत्रालयात येणे, मुंबई फिरीन, सगळं करीन, पण इथपर्यंत येणं शक्य नव्हतं. आज ते माझ्या नंदींच्यामुळं मला इथं इन्व्हाइट केलं. चंद्रहार दादांना मी thank you म्हणीन. आणि गरीब गाडा मालक असतील, शेतकरी असतील, सर्वांना इथं यायची संधी मिळाली. एवढ्या दिवस आपण बघतोय ग्राउंडमध्येच आपल्याला बक्षीस वितरण होता आणि एवढी मोठी बक्षिसं ठेवली. आता ह्या खेळाला अजून ग्लॅमर येत गेला. आता तुम्ही बघताय, पिढीनुसार वेळेनुसार बदललंच पाहिजे. तर हा एक बदल मी म्हणू शकेन.
आपल्या समेत भैया, भैया, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? हा दैदिप्यमान सोहळा मुंबई या ठिकाणी पार पडतोय.
आजचा आनंद सोहळा अतिशय चांगला आहे. प्रथमतः मी एक स्त्री शक्ती यामध्ये उतरले आणि गोवंशासाठी जे चंद्रदादांनी सुद्धा अतिशय मोठं पाऊल उचललं, त्याबरोबर आमच्या उर्मिलाताई पण आहेत आणि अतिशय त्यांचं म्हणजे farm house, Mathura farm house नावाने चिंचाळे खरसुंडी शेजारी.
ज्यांचे विचार ऐकण्यासाठी सबंध महाराष्ट्र आतुर असतो ते वेताळ साहेब आहेत आपल्या समवेत. वेताळ साहेब, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज YB centre या ठिकाणी श्रीनाथ केसरी या बैलगाडा शर्यतीचा बक्षीस वितरण सोहळा पार पडतोय. भव्यदिव्य अशी तयारी करण्यात आली आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
आज डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या पुढाकाराने आणि शिवसेनेचं पहिलं अधिवेशन झालं महाराष्ट्र केसरी बैलगाडी क्षेत्रातलं महाराष्ट्रामध्ये. ते अधिवेशन अभूतपूर्व असं झालं की 6 ते 7 लाख लोकांची गर्दी या ठिकाणी झाली. 1200 गाड्याची नोंद झाली की जे आजपर्यंत कोणत्याही मैदानात झाली नाही. आणि आदतचं पट्टा पद्धतीचं मैदान आणि जनरल पद्धत जी की 6 ते 7 किलोमीटर बैल पळतात, ही दोन्ही मैदानं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एकत्र भरली. ती चंद्रहार पाटील यांच्या पुढाकाराने भरली आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळाला. संपूर्ण महाराष्ट्र एक दिवस बाकीचं सर्व चॅनल न बघता कुस्ती बैलगाडी क्षेत्रातील सर्व जे चॅनल आहेत किंवा बैलगाड्या पळतात त्या सर्व लाईव्ह बघत होते आणि एवढा मोठा प्रतिसाद मिळाला. आणि आज आम्ही YB centre या ठिकाणी, मुंबई मंत्रालयाच्या शेजारी जे ठिकाण आहे या ठिकाणी आलो आहे की त्या ठिकाणी पहिल्यांदाच शेतकरी आलेले आहेत की शेतकऱ्यांना सन्मान ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये YB सेंटरला पहिल्यांदाच होणार आहे आणि तो चंद्रहार पाटलांच्यामुळे होणार आहे.
आज जो सोहळा पार पडतोय, न भूतो न भविष्यती, बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये हा क्षण सुवर्ण अक्षरात लिहिला जाणार आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
आज खराच सुवर्ण अक्षरानं लिहिला जाणार आहे, कारण या सेंटरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, जे लोक मोठे आहेत, उद्योगपती असतील, यांचाच कार्यक्रम या सेंटरला झाला होता. परंतु एकनाथजी शिंदे साहेब असतील, उदयजी सामंत साहेब असतील किंवा शंभूराजजी देसाई असतील, चंद्रहारदादा पाटील यांच्या पुढाकाराने आज पहिल्यांदाच शेतकऱ्याचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. याच्या आधी फक्त राजकारण्यांचा सन्मान किंवा उद्योगपतींचा सन्मान झाला होता, परंतु आज इतिहासात पहिल्यांदा शेतकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत श्रीनाथ केसरी मैदानातील तीन फेऱ्याच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी जो लखन आणि सर्जा ठरला, त्याचे लखन बैलाचे मालक आहेत सर्जेराव पाटील आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून मुंबईला YB centre या ठिकाणी आलाय. आज बक्षीस विजेत्यांचा बक्षीस वितरण समारंभ सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे, तर काय तुमचा अनुभव कसा आहे, काय सांगाल?
पहिल्यांदा चंद्रहार दादा यांनी जी स्पर्धा ठेवली त्या स्पर्धेमध्ये डबल हिंदकेसरी लखन आणि सर्जाबाईलांनी एक नंबर केला आणि त्याचं सगळ्याचे सगळे 1 ते 10 नंबरचे जे बक्षीस विजेते होते यांचा YB सेंटरला दादांनी एवढा मोठा सगळ्यांचा सत्कार ठेवला आणि फॉर्च्युनर असेल, थार असेल, ट्रॅक्टर असेल, त्याचं वितरण इथून करायचं ठरवलं. त्यावेळेस सगळ्यात मोठा आनंद झाला, कारण तो एक खेड्यातला माणूस, शेतकरी माणूस आणि जो बैलगाडा शर्यतीवर नितांत प्रेम करतो अशांना जर मंत्रालयातून मुंबईतून जर बक्षीस वितरण होत असलं तरी सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि ते केवळ ना केवळ घडली चंद्रहार दादा यांच्यामुळंच.
पहिल्यांदाच हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये घडतंय का?
100%. बैलगाडा क्षेत्र तर फार जुनं आहे, आजोबा पंजोबापासूनचं, म्हणजे आमच्याने आपल्या महाराष्ट्राचा इतिहास असलं, परंतु इतकं मोठं त्याला ग्लॅमर आणि इतक्या मोठ्या प्रमाणात एवढी मोठी स्पर्धा भरवणं, त्याचं बक्षीस इतक्या मोठ्या प्रमाणात थार असेल, फॉर्च्युनर असेल, ट्रॅक्टर असेल, एवढे मोठे बक्षीस ठेवणं आणि त्याचं वितरण हे मुंबई मंत्रालय YB centre इथं असणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्या इतिहासातली सगळ्यात पहिली गोष्ट.
त्याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी ज्या पद्धतीने शब्द दिले होते, ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की अशा अशा पद्धतीनं ही शर्यत पार पडेल, बक्षीस वितरण पण अशा पद्धतीनं पार पडेल, त्याच पद्धतीनं दिलेला शब्द दादांनी त्याच पद्धतीने पाळला का?
100%. दादांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या होत्या, फॉर्च्युनर बक्षीस राहील, थार बक्षीस राहील, त्या पण सगळे बक्षीस इथं आपल्यासमोर इथं आत्ताच बाजूला हजर आहे. त्याचबरोबर दादांनी जे सांगितलं होतं मुंबईला याचं वितरण होईल बक्षिसाचं, ते पण आज आपण इथं साक्षात आपण आता YB centre इथं आहे बाजूला, आपण त्याच्या समोर बसलेलो आहे. खेड्यापाड्यातून सगळे आमचे मंडळी, बैलगाडा क्षेत्रातले सगळे बैलगाडा प्रेमी सगळेजण इथं हजर आहे आणि सगळेजण येऊन इथं मोठ्या प्रमाणामध्ये हा म्हणजे बक्षीस समारंभाचा हा उत्सव म्हणू आपण, तो मोठ्या प्रमाणात इथं साजरा होत आहे.
त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर ज्या भागातनं तुम्ही येता त्या भागातनं तुमच्या भागातील ज्येष्ठ बैलगाडी मालक किंवा ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत ते आलेले आहेत, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हे बघा, <clears throat> म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या तर आलेच आहे, परंतु जेवढे जेवढे प्रत्येक भागातून इथं सगळे मंडळी आज आले आणि ज्या मंडळीने आमच्या जन्माच्या अगोदरपासून जे बैलगाडा शर्यत त्यांना माहिती आहे, त्यांनी स्वतः बैलगाडा शर्यत ही जी केलेली आहे, ही सगळे मंडळी आज इथं हजर आहे.
बरं, त्याचबरोबर एक जाता आता अजून एक शेवटचा प्रश्न. दादा, तुम्ही सोशल मीडियाला मोठ्या बऱ्याच ठिकाणी बाईट देता, बऱ्याच ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करता, मात्र परवा दिवशी मराठी न्यूज चॅनलच्या क्षेत्रातला अतिशय उत्कृष्ट महाराष्ट्रातला एक नंबरचा न्यूज चॅनल म्हणजे ABP माझा या ठिकाणी तुमचं ABP माझाच्या कट्ट्यावरती विशेष अशी मुलाखत झाली, एक तासाची मुलाखत होती. एवढी मोठी प्रसिद्धी आणि एवढं मोठं शेतकऱ्यासाठी प्लॅटफॉर्म चंद्रहारदादांनी उपलब्ध करून दिलं, त्याच्याविषयी सांगा.
नक्कीच ही अभिमानाची गोष्ट आहे आणि मानावं तेवढे धन्यवाद चंद्रदादाची कमी आहे. याचं कारण असं आहे, एक ग्रामीण भागातला शेतकरी आणि त्याचबरोबर बैलगाडा शर्यतचा आणि बैलगाडा मालक हा ABP माझा कट्ट्यावर कधी जाईल हे स्वप्नातही कोणी विचार करू शकत नव्हतं, परंतु ते केवळ ना केवळ साध्य झालं चंद्रहारदादामुळं. आणि जे आमचे नंदी आहे, मग तो लखन असन, सर्जा असन किंवा अजूनही सगळे नंदी असतील, हे पळाले म्हणून आम्हाला तिथं जायला चान्स मिळाला आणि केवळ त्या नंदीचे पण आणि चंद्रहारदादाचे पण खूप खूप आभार.
काय मग फॉर्च्युनर घेऊन जायची?
फॉर्च्युनर मिळाली दादाने. फॉर्च्युनर आत्ताच थोड्या वेळापूर्वी आता उपमुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येतील आणि ती फॉर्च्युनर आम्हाला सुपूर्द करतील, ती चावी देतील आणि हा आनंद खूप मोठा आहे. याचं सगळ्यात मोठं श्रेय मी तुम्हाला सांगतो की माझे जे बंधू आहे मनोहर पाटील चव्हाण, कारण तोच याच्यात सगळी मेहनत घेतो आणि एक आमचा हवी आहे आणि आमची जी सगळी टीम आहे, तर ह्या टीमचं ते सगळं मी तरी तर कधी कधी मैदानात असतो किंवा कधी मध्ये या शर्यतीत असतो, परंतु या सगळ्या लोकांचं खूप मेहनत याच्या पाठीमागे आणि त्या मेहनतीचं परिपाक म्हणून आज आपल्याला फॉर्च्युनर आता थोड्या वेळात भेटणार आहे.
चालतंय मित्रांनो, आता आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत बक्षीस वितरण समारंभ कशा पद्धतीने पार पडला. धन्यवाद.
Thank you.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.